कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील जैन मठातील माधुरी किंवा महादेवी या हत्तीणीच्या प्रकरणी सध्या सोशल मीडियावर खूप चर्चा आणि आंदोलन सुरू आहे. हे प्रकरण खूप भावनिक आणि गुंतागुंतीचे आहे. प्रकरणाची पार्श्वभूमी. माधुरी ही हत्तीण सुमारे चौतीस वर्षांपासून नांदणी येथील जैन मठात होती. ती या मठाचा आणि गावाचा अविभाज्य भाग बनली होती. तिच्यावर गावकऱ्यांचे खूप प्रेम होते आणि तिला धार्मिक विधींमध्येही सहभागी केले जात असे. मात्र PETA, People for the Ethical Treatment of Animals या प्राणी कल्याण संस्थेने या हत्तीणीची काळजी योग्य प्रकारे घेतली जात नसल्याचा आरोप केला. त्यांनी असा दावा केला की हत्तीणीला मिरवणुकांमध्ये वापरले जाते, तिला पायाला साखळदंड लावले जातात आणि तिला संधिवात, आर्थरायटिस आणि इतर आजार आहेत, जे सिमेंटच्या जमिनीवर सतत उभे राहिल्यामुळे झाले आहेत. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयाने हत्तीणीची तपासणी करण्यासाठी एक उच्चाधिकार समिती नेमली. या समितीने हत्तीणीची आरोग्य स्थिती पाहून तिला गुजरातच्या जामनगर येथील वनतारा वनतारा या प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्याची शिफारस केली. वनतारा हे रिलायन्स समूहाचे एक मोठे प्राणी संवर्धन केंद्र आहे. मुंबई उच्च न्यायालयाने पेटाच्या बाजूने निर्णय दिला आणि हत्तीणीच्या कल्याणाला धार्मिक भावनांपेक्षा जास्त महत्त्व दिले. न्यायालयाने तिला वनतारा येथे पाठवण्याचे आदेश दिले. मठाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले, परंतु सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि याचिका फेटाळून लावली. गावकऱ्यांचा विरोध आणि सोशल मीडियावरील प्रतिक्रिया. न्यायालयाच्या निर्णयानंतर नांदणी गावातील लोक आणि जैन समाजाचे लोक खूप संतप्त झाले. त्यांना त्यांची लाडकी हत्तीण घेऊन जाण्यास तीव्र विरोध होता. जेव्हा वनविभागाचे पथक हत्तीणीला घेऊन जाण्यासाठी आले, तेव्हा गावकऱ्यांनी आणि भाविकांनी त्यांना जोरदार विरोध केला. या विरोधादरम्यान दगडफेक झाल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली. अखेर पोलिसांच्या बंदोबस्तात हत्तीणीला वनतारा येथे पाठवण्यात आले. सोशल मीडियावर या प्रकरणावरून खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आणि आंदोलन सुरू आहे. गावकऱ्यांनी जिओ जिओ या कंपनीच्या उत्पादनांवर आणि सेवांवर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली आहे, कारण वनतारा हे रिलायन्स समूहाचे आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग ब्रिंग बॅक माधुरी हा हॅशटॅग वेगाने व्हायरल होत आहे. लोक आपल्या भावना व्यक्त करत आहेत आणि हत्तीणीला परत आणण्याची मागणी करत आहेत. अनेक राजकीय नेते, स्थानिक पुढारी आणि कलाकारांनीही या प्रकरणी प्रतिक्रिया दिल्या आहेत. गावकऱ्यांनी हत्तीणीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीमही सुरू केली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनीही या मागणीला पाठिंबा दिला आहे. वनताराने हत्तीणीचं स्वागत करतानाचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्यावरही नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत, कारण त्या फोटोंमध्ये हत्तीणीच्या पायाला काहीतरी पट्टी लावलेली दिसत आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांचे दोन हजार सतरा सालचे एक पत्रही सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे, ज्यात त्यांनी हत्तीणीच्या देखभालीची तक्रार केली होती. यावर त्यांनी आता स्पष्टीकरण दिले आहे. हे प्रकरण केवळ हत्तीणीच्या स्थलांतराचे नसून धार्मिक भावना, प्राणी कल्याण आणि न्यायालयाचे निर्णय यासारख्या अनेक मुद्द्यांवरून सोशल मीडियावर वादविवादाचा विषय बनले आहे. मित्रांनो, माधुरी हत्तीण परत येईल की नाही हे सध्या खूप चर्चेचा विषय आहे. यावर तुमचे काय मत आहे? तुमच्या भावना आणि विचार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.